कधी विचार केला आहे का, आपण देवाची पूजा करतो की देवाला फसवतो? शेकडो फुलं अर्पण करून हजारो मंत्र म्हणूनही आपलं मन जर काळं असेल तर देवाकडे पोहोचणारे मार्ग बंद होतात. संत तुकाराम महाराजांनी एक घणाघात करणारा संदेश दिला आहे. देवपूजेचे बाह्य नाटक चालेल, पण मनातील अधर्म देव कधी स्वीकारत नाही. आज आपण ज्याचा अभंग ऐकणार आहोत तो अभंग म्हणजे एक महाप्रलयासारखा आरसा आहे. तो आपलं खरं रूप आपल्यालाच दाखवतो. बाहेरचा देव दगडाचा असतो, पण आतला देव तो तुटलेला, विसरलेला, कधी कधी आपणच त्याला मारून टाकलेला. आजचा हा अभंग तुमचं डोकं हलवेल आणि तुमचं मनही जागं करेल. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तोपर्यंत तुम्हाला हे उमजेल, देवपूजा नाही, देव सेवा स्वीकारतो आणि सेवा ही मनाची, कृतीची आणि सत्याची. भक्तांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्हाला तुकाराम महाराजांचा आध्यात्मिक कंटेंट रोज ऐकता तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे आमची भक्ती परंपरा तुमच्यापर्यंत रोज पोचेल. संताचा अतिक्रम देवपूजा तो अधर्म, येथे दगड तैसे वरी मंत्रपुष्प देवाशिरी, अतिताशी गळा देवा नैवेद्याशी पोळी, तुका म्हणे देवा ताडन भेदकाची सेवा. संतांचा अतिक्रम देवपूजा तो अधर्म म्हणजे Tukaram Maharaj इथे अत्यंत कठोर पण वास्तव बोलतात. ते म्हणतात, संतांचा, सज्जनांचा, धर्माशील लोकांचा अपमान करून देवापुढे नमस्कार करणे म्हणजे अधर्म. एखादी व्यक्ती रोज मंदिरात जाते, शेकडो अर्पण करते, घरी येऊन आई वडिलांना रागाने बोलतो, शेजाऱ्यांना वाईट वागणूक देतो, दुकानात ग्राहकांना फसवतो, तो जर त्या पूजा देव स्वीकारणार का? कारण देवापुढे संत आणि सज्जनांचा सेवा श्रेष्ठ आहे. त्यांचा अपमान करून देवापुढे जाण्याचा रस्ता बंद होतो. देवाला फुलं देण्याआधी माणसाला प्रेम द्या. देवाला नमस्कार करण्याआधी मनातील अहंकार उतरवा. धर्माच्या नावावर ढोंग करणं म्हणजे अधर्म. येथे दगड तैसे वरी मंत्रपुष्प देवाशिरी. Tukaram Maharaj सांगतात, दगडापुढे मंत्र म्हणले, फुलं दिली, पूजा केली किंवा हे सर्व ठीक आहे, पण खरा देव तो दगडात नाही, तो आपल्या कृतीत, आपल्या मनात आणि आपल्या सत्यात आहे. एखादा मनुष्य रोज देवाला मोठमोठे मंत्र म्हणतो, पण मनात कटुता, मत्सर, लोभ जपून ठेवतो, तर मंत्राचा काय उपयोग होतो? दगडाला फुल लागतं, मनाला फुलणं लागतं. देव साधना बाहेर नाही, ती आतल्या मनात आहे. बाहेर फुलं अर्पण करण्यापेक्षा मनातील काटे उपासणं हे महत्त्वाचं आहे. अतिताशी गाळी देवा नैवेद्याशी पोळी. तिसरी ओळ तिखट, कडवी आणि मनाला खणणारी आहे. देवाला नैवेद्याची पोळी अर्पण करतो, त्याच्याबरोबर मनात किंवा वागण्यात कुजबूज, टीका, ईर्ष्या, कटू बोलणं आपण ठेवतो, त्याला संत गाळी म्हणतात. गाळी म्हणजे मनातील गलिच्छता. एखादी स्त्री देवाला पोळी देते आणि ती लगेच बाहेर जाऊन दुसऱ्या स्त्रीबद्दल वाईट बोलते. एखादा पुरुष नैवेद्य ठेवतो, नंतर दुकानात ग्राहकांना मोजमापात फसवतो. ते हे म्हणजे नैवेद्य बाहेरचं, मन मात्र गलिच्छ. देवाला अर्पण केलेले ते पोळीचे नव्हे, ते वर्तनाने. तुका म्हणे देवा ताडन बाधकेची सेवा ही ओळ संपूर्ण अभंगाचा निष्कर्ष आहे. Tukaram Maharaj म्हणतात, देवाला सर्वात प्रिय गोष्ट कोणती? तर ताडन म्हणजे मनातील शुद्धीकरण, भेदक म्हणजे आत खोलवर बदल, सेवा म्हणजे कृतीतून भक्ती. देवाला बाह्यपूजा नको, देवाला हवी चांगली विचारसरणी, चांगली कृत्य, इतरांना मदत, मनातील बदल. देवाकडे जाणारी खरी वाट म्हणजे सेवा, प्रेम आणि सत्य. तुम्ही मंदिरात रोज 10 मिनिटं बसलात, पण एखाद्या वृद्धाला रस्ता क्रॉस करताना मदत केली, एखाद्या भुकेलेला अन्न दिलं, एखाद्या दुःखी मित्राला आधार दिला, तर ती सेवा देवाला अधिक प्रिय. देवाला शब्दांची नाही, तर देवाला कृतींची भाषा कळते. अभंग आपल्याला सांगतो, पूजा करा, मन स्वच्छ करा. देवाला फुलं द्या, मनातील काटे जरूर काढा. नैवेद्य द्या, पण मनातील वाईट सवयी सोडा. देवाला मनापासून सेवा करा, कारण सेवा हीच खरी पूजा आहे. जर तुम्हाला हा आध्यात्मिक विश्लेषण तुमच्या मनाला भिडला असेल आणि तुकाराम महाराजांचा हा दैवी संदेश तुमचं आयुष्य बदलत असेल, तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा, ज्ञानामृत लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घंटी दाबा, जेणेकरून दररोज संत साहित्याचं ज्ञान तुमच्या घरापर्यंत, तुमच्या मनापर्यंत पोहोचत राहील. तोपर्यंत जय हरी विठ्ठल.